नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, सध्या पेसा संदर्भात जी कोर्टमध्ये केस सुरू आहे त्यामुळे सतरा संवर्गातील भरती प्रक्रिया प्रक्रिया स्थगित झालेली आहे. परंतु मित्रांनो, हे जे प्रसिद्धीपत्रक आहे हे कृषी विभागाचं आहे आणि बावीस बारा दोन हजार तेवीस म्हणजे कालचंच आहे. त्यामध्ये कृषी सेवक जे पद होतं हे सुद्धा सरळ सेवेमध्ये पेसा आणि नॉन पेसा अशा दोन्ही जाहिराती कृषी सेवकच्या सुद्धा प्रसिद्ध झालेल्या होत्या आणि याचे अर्जसुद्धा भरण्यात भरले होते. कधी तर चौदा नऊ ते तीन दहा दोन हजार तेवीसमध्ये याचे अर्जसुद्धा भरलेले होते. तर मित्रांनो, यामध्ये जी कोर्टमध्ये सध्या केस सुरू आहे त्यामुळे भरती भरतीची प्रक्रिया पूर्ण करता येत नव्हती पेसा संदर्भातील असल्यामुळे. परंतु यांनी तशा प्रकारचं यांनी त्यामध्ये एक पर्याय शोधून काढलेला आहे. तर पहा मित्रांनो, त्यांनी काय सांगितलं सरळ, कृषी सेवक पदभरती संदर्भातील ऑनलाईन परीक्षा I B P S कंपनीमार्फत सोळा जानेवारी ते सोळा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राबवण्यात येणार आहे. तसेच शासन पत्र क्रमांक अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस अन्वये पेसा क्षेत्रातील पदभर पदभरतीस निर्बंध असल्याने फक्त नॉन पेसा क्षेत्रातील रिक्त पदाच्या पदभरतीस कारवाई करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तशाच प्रकारची वनरक्षकमध्ये सुद्धा होती. नॉन पेसा आणि पेसा दोन, पेसाची जाहिरात आणि नॉन पेसाची जाहिरात ह्या दोन्ही वेगळ्या होत्या. तर यांनी जशा प्रकारचा पर्याय शोधून काढला तसाच इतर संवर्गातील सुद्धा काढण्याची दाट शक्यता आहे. कारण एका विभागा एक विभाग जर असं शक अशा प्रकारचा निर्णय घेऊ शकतो, बाकीसुद्धा घेऊ शकतात. तर मित्रांनो, ही होती update. तर आता Vanrakshak तसेच talathi jilha parishad इतर जे सतरा संवर्गातील पदभरतीला स्थगिती आलेली आहे त्यावर आता ते ते विभाग काय कार्यवाही करतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि तसंच आपलं टेलिग्राम चॅनल ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो तिथे जाऊन टेलिग्राम चॅनल चॅनलसुद्धा नवनवीन अपडेटसाठी जॉईन करा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद.